धुळ्यात भाजपाच्या अधिवेशनात राडा झालेला आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंच्या उपस्थितीत हे अधिवेशन होतं, पण रक्षा खडसेंच्या आगमनापूर्वीच कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
कहूँ तो क्या कहूँ, कहूँ तो क्या कहा जाए, कहूँ तो माँ मर जाए नहीं तो बाप कुत्ता खा जाए.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.